तिरोडा शहरात एकाच रात्री चार दुकाने फोडणारी टोळी गजाआड करण्यात आली आहे. तिरोडा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने चार गुन्हेगारांना Nagpur येथून तर एकास तिरोडा येथून जेरबंद करून बेड्या ठोकल्यात. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना घटनास्थळ शेजारी तसेच तिरोडा शहरात लागलेले सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता प्राप्त सीसीटीव्ही फुटेज आणि प्राप्त गोपनीय बातमीदार यांच्या माहितीवरून सदर गुन्ह्यातील चोरटे यांनी एका काळ्या रंगाच्या मारुती ऑल्टो गाडीचा वापर केल्याचं दिसून आलं. त्याचनंतर संबंधात अधिक माहिती प्राप्त करून शोध केला असता सदरची गाडी ही भारत कंटेनर्स कंपनीची युनिट क्रमांक एक चे गेट क्रमांकच्या बाजूला Nagpur येथे उभी असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पोलीस पथकाने police Thane Hingna M I D C Nagpur येथून जाऊन तेथील पोलीस स्टाफच्या मदतीने सदर गुन्ह्यात वापरलेली गाडी क्रमांक M H three one C M six four three two ही भारत कंटेनर्स कंपनीची युनिट क्रमांक एक चे गेट क्रमांक एकच्या बाजूला उभी असल्याचं दिसून आल्याने कंपनीचे वॉचमॅन यास गाडीबाबत सखोल विचारपूस केली असता सदर कंपनीत काम करणारे नमूद गाडीचे मालक आरोपी नामे रविकांत दयानंद गोंड यास ताब्यात घेऊन तिरोडा येथे गुन्ह्यात त्यांच्या गाडीचा झालेला वापर व गुन्ह्यासंबंधात सखोल विचारपूस केली असता सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. विश्वासात घेऊन त्यास पुन्हा गुन्ह्यासंबंधाने विचारपूस आणि चौकशी केली असता त्याने त्याचे मित्र सोबती आरोपी नामे महेश बलराम दुरुक्कर, नागेश हिरामण तिजारे तसेच समीर प्रमोद गडपायले, रियाज उर्फ राजा रमजान कुरेशी आणि फरार आरोपी नामे सौरभ गजभिये राहणार जुनी वस्ती तिरोडा यांच्या सांगण्याप्रमाणे तिरोडा येथे चोरी करण्याचे ठरल्याचे व ठरल्याप्रमाणे तिरोडा येथे जाऊन दुकानाचे शटर तोडून चोरी केल्याचं यातील आरोपी क्रमांक एक ते पाच यांनी सांगून कबूल केलंय.
तिरोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिरोडा शहरामध्ये दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री काही अज्ञात चोरांनी एकूण पाच दुकाने फोडून त्याच्यामधून एकूण वीस हजार चारशे रुपयाचा कॅश त्यांनी चोरून नेली होती. त्याच्यामध्ये तीन दुकानं त्यांनी फोडली होती आणि दोन दुकानं फोडण्याचा प्रयत्न केला होता. तीन किराणा मालाची दुकानं, एक सोनं चांदीचं दुकान आणि एक मेडिकल दुकान, असे एकूण पाच दुकानं त्यांनी फोडली होती. त्याच्यावरून श्री संजय सेहजराम मोटवानी यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन तिरोडा येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चिरंजीव दलालवाड हे करत होते. तो तपास करत असताना या हा गुन्हा करणारे जे आरोपी आहेत ते आरोपी एका अल्टो गाडीने येऊन त्यांनी ही चोरी केली होती हे लक्षात आल्यानंतर त्या त्याच्यावरून तपास केला. माननीय पोलीस अधीक्षक श्री निखिल पिंगळे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री झा सर, तिरोडा उपविभागाचे विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी श्री साहिल झरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय दलालवाड तसेच एल सी बी गोंदिया येथील Mahesh Vigne P S I यांची टीम, आमच्या दोन टीमने मिळून त्या आरोपींचा शोध घेतला. ते आरोपी आम्हाला Nagpur या ठिकाणी मिळून आले. त्याच्यामध्ये एकूण पाच आरोपींचा सहभाग आम्हाला दिसून आला. त्याच्यामध्ये महेश बालाराम दुरुपकर हा राहणार आहे Nagpur चा, त्यानंतर नागेश हिरामन तिजारे हिंगणा Nagpur, समीर गडपायले वानाडोंगरी Nagpur आणि हे तिघंजण Nagpur चे आणि दोन या ठिकाणचे स्थानिक मुलं आहेत रहिवासी, रविकांत दयानंद गोंड आणि रियाज उर्फ राजा रमजान कुरेशी, असे पाच जणांनी मिळून हे पाच ठिकाणी दुकानं फोडून त्यातला ऐवज लुटला होता. त्यामुळे त्यांना अटक केली आणि त्यांना दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे.